नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आपण आलो आहोत चांदवडवरनं मालेगावला. आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मालेगावला आहे खाटूश्याम बाबांचं मंदिर. तिकडे आपण सहपरिवार आलेलो आहोत दर्शनाला. माझ्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. मंदिर कुठे आहे, मंदिरामध्ये दर्शनाची वेळ काय आहे आणि परिसरामध्ये तुम्हाला अजून कुठले कुठले मंदिरे बघायला मिळतील. तर चला माझ्यासोबत आपण बघूयात मंदिर. आपल्यासोबत आहे प्रीती, प्रतीक आणि पूर्वा आणि समोर आहे आपल्याला खाटूश्याम बाबांचं मंदिर. तर मित्रांनो, दोन महिने पाठीमागे जाऊयात आपण. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस, त्यावेळेला मला खाटूश्याम बाबांच्या मंदिराबद्दल, त्यांच्या महतीबद्दल आणि त्यांच्या चमत्कारांबद्दल कळालं. तेव्हा मी तात्काळ चांदवड ते राजस्थान असा एक प्रवास केला. राजस्थानातील सीकर म्हणून जिल्हा आहे आणि तिकडे खाटू म्हणून गाव आहे आणि तिकडे खाटूश्याम बाबांचं प्रसिद्ध मंदिर आहे. कदाचित कोरोनाच्या आधीपर्यंत कोणाला माहीत नव्हतं, पण कोरोनानंतर आणि आता दोन हजार पंचवीसच्या जानेवारी फेब्रुवारीनंतर खाटूश्याम बाबांची एक लाट आली आणि त्या लाटेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये खाटूश्याम खाटूश्याम प्रत्येकाच्या तोंडी एकच नाव आहे, खाटूश्याम. तर जसं मला कळालं, मला साक्षात्कार झाला आणि मग मी सुद्धा घरी थांबू शकलो नाही, राजस्थानला गेलो. राजस्थानला जाणं फार खर्चिक होतं आणि वेळखाऊ आहे. तर आज आपल्याला महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात कुठे कुठे मंदिरं आहेत त्याची माहिती घेतल्यावर कळलं की नागपूरला मंदिर आहे, पुण्याला आहे, मुंबईत दोन तीन ठिकाणी आहे, त्यानंतर लातूरला आहे आणि आमच्या चांदवडच्या एकदम जवळ मालेगावला अवघ्या चाळीस पंचेचाळीस किलोमीटरवरती पण खाटूश्याम बाबांचं अडोतीस वर्ष जुनं असं मंदिर असल्याचं कळालं. आणि आपण आता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस सहकुटुंब आपण निघालो आहोत. या प्रवासाचा आपण महाराष्ट्र राज्य महामार्ग मंडळ म्हणजे एस टीचा वापर करणार आहोत. आपण मोटरसायकल किंवा चारचाकी नेऊ शकलो असतो, पण आपल्याला हा सगळा रूट, हा सगळा मार्ग तुम्हाला सांगायचा आहे. तर चांदवडवरनं आपण मालेगावकडे निघालो आणि जवळपास आमच्या चौघांना दोनशे चाळीस रुपयाचं तिकीट लागलं. महिलांचं अर्धं तिकीट आणि आमच्या दोघांचं फुल तिकीट असं ऐंशी रुपये तिकीट आहे इंटू चार जणं. तर दोनशे चाळीस रुपयामध्ये आपण मालेगावला पोचणार आहोत. आपल्यासमोर आहे चांदवडचा प्रसिद्ध असा राहूरचा घाट आणि जवळपास आपल्याला पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर आता एक तासाभरात पार करायचं आहे. तर मित्रांनो, मी राजस्थानला जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो. त्या दिवसापासून माझे दोनही मुलं आणि पत्नी आम्हालासुद्धा खाटूश्याम बाबांचं दर्शन घ्यायचं आहे असा हट्ट करत होते. आणि मग इतक्या लांब घेऊन जाणं मला आर्थिकदृष्ट्या काही परवडणारं नव्हतं. तर मग मी शोध घेतल्यावर मला महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मंदिरं आहेत असं कळलं. त्यापैकी नवी मुंबई, बेलापूर, नागपूर, पुणे, ठाणे, भिवंडी, अमरावती, लातूर आणि फायनली मालेगाव. आमच्या चांदवडपासून जवळ आहे मालेगाव. आणि आज मुहूर्त लागलेला आहे. आज बाबांनी आम्हाला सहकुटुंब बोलवलेलं आहे. आम्ही मालेगावला आता पोचलेलो आहोत. तुम्हीही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून जर आले आणि एस टीने आले किंवा तुमच्या स्वतःच्या कार, बाईक किंवा इतर कुठल्याही वाहनाने आले तर मालेगाव शहरामध्ये तुम्हाला मोसम पूल म्हणून एक ठिकाण आहे, तिकडे तुम्ही उतरले किंवा तुमची गाडी तिकडे आली तर तिकडनं तुम्हाला कॅम्प रोड मोची कॉर्नर असा पत्ता विचारायचा आहे. खूप जवळ आहे, खूप सुटसुटीत आहे, सोयीस्कर आहे. आणि मग तुम्ही मोची कॉर्नरला गेले का तिकडनं तुम्हाला स्मशान मारुती मंदिर असा एक पत्ता विचारायचा आहे. ते पण प्रसिद्ध ठिकाण आहे. स्मशान मारुती मंदिरापाशी तुम्ही गेले की फायनली तुम्ही मंदिरात पोहोचून जाणार. तर नक्कीच तुम्ही या प्रवासात माझ्यासोबत राहा, दर्शन घ्या. आम्ही महामंडळाच्या बसनंतर रिक्षाने प्रवास सुरू केला. प्रति सीट वीस रुपये आणि जवळपास तीन एक किलोमीटरचं अंतर आहे. हे प्रसिद्ध असं कापड दुकान आहे, इंडियन ब्युटिक. तुम्ही मालेगावमधले असाल तर व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा किंवा महाराष्ट्रातील कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघताय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आपल्याला लागतं कॉलेज ग्राउंड किंवा मग कॅम्प रस्त्याला एक मोठं मैदान आहे. तिथून पुढे जाणार आपण आता मोची कॉर्नर. हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे, संत रोहिदास चौक, मोची कॉर्नर. आणि आपल्याला तिथं उतरल्यावर उजव्या हाताला जायचं आहे. उजव्या हाताने आपण जवळपास एक पाचशे मीटर गेलं की आपल्याला खाटूश्याम बाबांचं मंदिर लागतं. तिथे तुम्ही मस्तपैकी दर्शन घ्या. अप्रतिम ठिकाण आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच गेलेलो आहे, तरी तुम्ही माझा हा अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. श्री क्षेत्र स्मशान मारुती मंदिर. आणि इथनं तुम्ही वॉकिंग डिस्टन्स गेले की तुमच्या समोर आहे खाटूश्याम बाबांचं मंदिर. जसं आमच्या चांदवडला रेणुका मातेचं शिर आहे, तसं शिर खाटू मंदिरात आहे. आणि धडाचा जो भाग आहे तो चुलकाना धाम म्हणजे पानिपत म्हणून आहे, तिकडे चुलकाना धाम, तिकडे धड आहे. तसंच आमच्या चांदवडलासुद्धा रेणुका मातेचं शिर आहे आणि माहूर या ठिकाणी धड आहे. असं काही साम्य असलेलं देवस्थान जिकडे मी राहतो चांदवडला, तसंच देवस्थान राजस्थानला पण आहे. आणि मला जसं खाटूश्याम बाबांबद्दल कळालं त्या दिवसापासून माझ्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागल्या आणि माझं संपूर्ण कुटुंब श्याममय झालेलं आहे. आपल्यासमोर आहे मालेगाव येथील खाटूश्याम मंदिरातील अतिसुंदर अशी मूर्ती. एकदम चांगलं असं मंदिर आहे, खूप शांत ठिकाण आहे. मूर्तीकडे पाहिलं तर तुम्ही पाहत राहाल, असं सुंदर स सजावट आणि पूजा अर्चा केलेली आहे. बघू शकता तुम्ही, बाबाची एकदम जिवंत मूर्ती आहे आपल्यासमोर. अडतीस वर्ष कशाला म्हणतात आणि इतकं जुनं मंदिर आहे, इतकी जुनी भक्ती केलेली आहे मंडळींनी. समोर तुम्ही बघू शकता नारळाला तुम्ही नवस केलेला आहे किंवा हिंदीमध्ये त्याला अर्जी लगाना असं म्हणतात. तुम्ही त्याची अर्जी लावण्याची जी पद्धत आहे ती यूट्यूबवरती व्हिडिओमध्ये पाहू शकता. आमचं सहकुटुंब दर्शन होणं खूप भाग्याचं होतं आणि ही सगळी मंडळी त्यांचे नावं या बोर्डवरती बॅनरवरती दिले आहेत. त्यांच्या कष्टातून हे मंदिर उभं राहिलेलं आहे.
समोर आपल्या श्याम भक्त मंडळ आहे, त्यांचे विश्वस्त वगैरे आणि बाकीचे मंडळींची नावं दिलेली आहेत. त्यांच्या सर्वांच्या पुण्याईने, त्यांच्या कष्टाने आपल्याला हे मालेगावचं मंदिर आज बघायला मिळतं आहे. तर आम्हीसुद्धा आता अर्जी लावण्यासाठी नारळ, फुलांचा हार वगैरे दिला आहे. गुरुजी तर इतके चांगले आहेत की त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं की बुवा आम्ही चांदवडवरून आलेलो आहोत सहकुटुंब, तर त्यांनी पुढचे दहा वीस मिनटं आम्हाला खूप सहकार्य केलं. आम्ही आणलेला हार त्यांनी बाबांच्या चरणी अर्पण केला. त्यानंतर आमचं अर्जीचे जे नारळ आहे ते सुद्धा त्यांनी बाबांजवळ ठेवलं आणि आम्हाला त्यांनी इतर सर्व माहिती दिली. तुम्ही पण मंदिरात आले तर गुरुजींना भेटा, खूप चांगला माणूस आहे. सहकार्य खूप केलं त्यांनी आम्हाला, खूप चर्चा केली मंदिराबद्दल, आम्हाला माहिती दिली. बाबांच्या चरणाला असलेले गुलाबाचे फुलं त्यांनी आम्हाला दिले, आमच्याकडे असलेले फुलं त्यांनी चरणावर ठेवले. मन खूप प्रसन्न झालं आमचं. आम्ही चांदवडवरनं जवळपास साडेआठ वाजता निघालो होतो, साडेनऊ वाजता पोचलो. थोडं लवकर आलो असतो तर आम्हाला बाबांची आरती सापडली असती. पुढच्या वेळेला आम्ही आरतीच्याच वेळेला येऊ. आता पहिली वेळ होती आणि प्रदक्षिणा वगैरे झाल्यावरती आमच्या लक्षात आलं की आम्ही असेपर्यंत दोनशेपेक्षा जास्त भाविक श्यामबाबांच्या मंदिरात दर्शन घेऊन गेले. गर्दी बघू शकता. तरीही तिथे असलेल्या बाबांनी, महाराजांनी प्रत्येकाला तुळशीपत्र आणि ते जे काही पाणी होतं ते प्रत्येकाला दिलं आहे. या ठिकाणी एक गोष्ट मला अजून जाणवली, श्याम मंदिराजवळच एकदम बाजूलाच एक पिंपळाचा वृक्ष आहे आणि जसं चुलकाना धामला बर्बरीक जे की खाटूश्याम बाबा आहेत, श्रीकृष्णाच्या आदेशानंतर त्यांनी पिंपळाच्या झाडावरती बाण चालवला होता, तर त्या पानांमध्ये छेद होता, होलं होते. तर तसंच काहीसा ह्या झाडाच्या प्रत्येक पानावरती होल होतं. मला खूप असं आश्चर्यचकित झालं की आपल्या मालेगावच्या असलेल्या मंदिराशेजारी हे जे पिंपळाचं वृक्ष आहे, प्रत्येक पानावरती होल होतं. साक्षात मला पानिपतच्या चुलकाना धाम किंवा खाटू धामसारखंच दर्शन झाल्याचं मनापासून आनंद झाला. तर तुम्हीसुद्धा नक्की या, बघू शकता तुम्ही प्रत्येक पानावरती होल आहे. तर हा साक्षात्कार आहे. आपल्या आधीही अडतीस वर्षाआधी कोणाला तरी साक्षात्कार झाला असेल, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी मंदिराची स्थापना केली. आणि चांदवड असेल, मालेगाव असेल, सटाणा, धुळा, जळगाव, चाळीसगाव, नांदगाव, मनमाड, लासलगाव, इवन नाशिकचे जे पण भक्त असतील की ज्यांना खाटूला जाणं शक्य नाही आहे, खाटूश्याम मंदिराला जायचं म्हटल्यावर चोवीस तासाचा प्रवास आहे, पुन्हा रिटर्नचा चोवीस तासाचा प्रवास आहे आणि मग तिकडे दर्शनाला एक तास, दोन तास, तीन तास जो काही वेळ लागेल तो. तर मालेगावच्या मंदिरात तुम्ही शक्य असेल तर लवकरात लवकर या, दर्शन घ्या आणि त्यानंतर तुम्हाला बाबांनी बोलवलं तुम्ही राजस्थानला पण जा. शेवटी राजस्थानला जाणं एक वेगळा अनुभव आहे, तो मी घेतलेला आहे.
पण मग तुम्हाला जर आर्थिकदृष्ट्या शक्य नसेल किंवा तुमच्याकडे वेळ नसेल कामानिमित्त, नोकरीनिमित्त, दुकानदारीनिमित्त, तर तासा दोन तासाचा प्रवास करून तुम्ही नक्की मालेगावला या. अप्रतिम आणि अप्रतिम दर्शन होतं, साक्षात्कार होतो. खाटूश्याम बाबाचं खूप सुसज्ज, स्वच्छ, अप्रतिम मंदिर आहे. तर माझं दर्शन फॅमिलीसह झालं. मंदिर परिसरामध्ये तुम्हाला हनुमंतरायाचं एक मंदिर मिळेल, जिकडे तुम्ही स्मशान मारुती मंदिर आहे. त्यानंतर एक जे बाबा आहेत, ज्या बाबांनी या ठिकाणी सेवा दिली त्या बाबांची समाधी आहे. खूप निसर्गरम्य असं झाडं आहेत, तिकडे बेलाचं झाड आहे, पिंपळाचं आहे, वडाचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही गोमातेचं पण इथं दर्शन घेऊ शकता. आम्ही पण सहकुटुंब गोमातेचं दर्शन घेतलं, तिच्याबरोबर आम्ही मातेबरोबर थोडासा वेळ घालवला आणि आमचं आजचा दिवस मार्गी लागला. तुम्हाला आता ॲड्रेस कळाला असेल तर त्या ॲड्रेसनुसार, पत्त्यानुसार तुम्ही येऊ शकता. मालेगावच्या या पवित्र जागेवरती पाच मंदिरांचा संगम आहे. खाटूश्याम बाबांचं एक मंदिर आहे, एक हनुमंतरायाचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं आहे, मच्छिंद्रनाथांचं एक मंदिर आहे आणि त्यानंतर महादेवांचं मंदिर आहे. श्रावण महिना होता, श्रावण महिना चालू आहे, त्यात शनिवार आहे. आमचं त्रिवेणी संगम दर्शन झालं, महादेवांचंही दर्शन झालं, खाटूश्याम बाबांचंही दर्शन झालं, हनुमंतरायांचंही झालं, सोबत मच्छिंद्रनाथ आणि गणपती बाप्पा असं पंचमुखी मंदिराचं आमचं आज दर्शन झालं. तुम्ही वेळात वेळ काढून मालेगावला या, खाटूश्याम बाबांचं दर्शन घ्या. येताना सोबत नारळ, तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा. हारे का सहारा खाटू श्याम हमारा या ब्रीदवाक्यानुसार तुम्हीही नक्की दर्शन घ्या. तुमच्या आयुष्यातही सकारात्मक बदल घडतील. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये स्ट्रगल करत असतो, काहीतरी मिळवण्यासाठी धावपळ करत असतो आणि मग त्याला यश नाही मिळालं तर तो नाराज होतो. नाराज काही होऊ नका. आपल्या मालेगाव शहरामध्ये खाटूश्याम बाबांचं मंदिर आहे, नक्की या, दर्शन घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की अतिशय सोपं मालेगावला तुम्ही उतरले, मोसम पुलावर आले किंवा एस टी महामंडळाच्या डेपोमध्ये जरी उतरले बस स्टॉपला, तिकडनं तुम्ही रिक्षा केली, त्यांना सांगायचं की आम्हाला संत रोहिदास चौक किंवा मोची कॉर्नर या ठिकाणी जायचं आहे आणि तुम्ही मंदिराचं नाव सांगताच रिक्षावाले भाऊ तुम्हाला घेऊन येतील. तर असं आमचं अप्रतिम दर्शन झालेलं आहे. लवकरच आम्ही पुन्हा येऊ, सहकुटुंब येऊ. आणि आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. पुन्हा वीस वीस रुपये रिक्षा आणि आपल्याला बस स्टँडवर जायचं आहे. बस स्टँडवरून आपल्याला लगेचच नाशिकची बस मिळाली. चांदवडचं तिकीट पुन्हा तेच दोनशे चाळीस रुपये आणि तासाभरामध्ये आपण पोचून जाऊ. गिरणा नदीमध्ये आपण गाडीतून दर्शन घेतलं आणि आता पुन्हा आपल्याला हा राऊरचा घाट आणि चांदवड. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुम्ही व्हिडिओ कुठून बघता आहात आणि नक्की मालेगावला जा, दर्शन घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला, आले का? अरे वा. श्री श्याम देवाय नम. हारे का सहारा खाटू श्याम हमारा. तर मित्रांनो, आपण आता इथे बाईक लावलेली आहे, बाईक घेऊया आणि घरी जाऊया.